Swarajyavarta, आवाज जनसामान्याचा.
भरचौकात एकावर गोळीबार. मुंबईत एक धक्कादायक घटना घडली आहे. काल रात्री म्हणजे बुधवारी एका बांधकाम व्यावसायिकावर गोळीबार झाला. सरुद्दीन खान असं गोळीबारात जखमी झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. सरुद्दीन खान हे पेशाने बांधकाम व्यावसायिक आहेत. चेंबूर येथे डायमंड गार्डनच्या सिग्नलवर हा गोळीबार झाला. यावेळी गाडीत सरुद्दीन खान आणि त्यांचा चालक बसलेला होता. भरवस्तीत रात्री साडेनऊच्या सुमारास गोळीबाराची ही घटना घडल्याने एकच खळबळ उडाली आहे. सायन पनवेल महामार्गावरून सरुद्दीन खान नवी मुंबईला जात असताना डायमंड सिग्नल येथे त्याच्यावर गोळीबार झाला. swarajyavartaसाठी राम राठोड.
सर, सर फायरिंग हुई है जिसमें
सर पहले मराठी में सर बता दीजिए, आज फायरिंगची घटना झाली चेंबूरमध्ये, नेमका काय घटना झाली?
हा, अ, साधारण अ, दहाच्या रात्री दहाच्या दरम्यान अ, सदरुद्दीन खान म्हणून आहेत की जे नवी मुंबई या ठिकाणी राहतात, ते सायन पनवेल रोडनी अ, जात असताना डायमंड गार्डन या ठिकाणी अ, त्यांची गाडी सिग्नलवरती थांबलेली असताना दोन इसम आले आणि त्यांनी अ, गाडी थांबलेली असताना त्यांच्यावरती फायरिंग केलेलं आहे आणि फायरिंग केल्यानंतर ते सदर इसम त्या ठिकाणाहून निघून गेलेले आहे. अ, सध्या जे अ, सदरुद्दीन खान आहेत अ, त्यांची प्रकृती स्थिर आहे, त्यांना अ, हॉस्पिटलला ऍडमिट केलेलं आहे. आम्ही या अनुषंगानं आता अ, एकूण पाच अ, तपास पथकं तयार करण्यात आलेली आहे. या अनुषंगानं गुन्हा दाखल करण्याचं काम चालू आहे आणि आम्ही आरोपीचा शोध घेत आहोत.
सर, किती लोक होते आणि काही पाठलाग करत आले होते का आणि अ, कुठे पळाले फायरिंग केल्यानंतर?
अ, या अनुषंगानेच आता आम्ही अ, पाच तपास पथकं तयार करण्यात आलेले आहेत, आरोपींचा शोध घेत आहोत. Thank you.
Hindi में विस्तार से बता दें, चेंबूर में फायरिंग हुई है, क्या घटना है?
अ, अभी रात को दस बजे के आसपास अ, सफरुद्दीन खान करके वो सायन पनवेल रोड से अ, उनके घर नवी मुंबई जा रहे थे. उसी दौरान अ, डायमंड अ, गार्डन का जो सिग्नल है वहाँ पे उनकी गाड़ी रुकी थी. उसी बीच अ, दो इसम बाइक पे आए और उन्होंने उनके ऊपर फायरिंग की है. अ, फायरिंग में उनको साइड से गोली अ, लगी हुई है और अभी उनको हॉस्पिटल में एडमिट किया गया है. अ, जो इसमें अभी अ, पुलिस आगे की अ, तपास कर रही है.
सर, बाइक पे कितने लोग थे, क्या प्राइमा फेसी जानकारी मिली?
नहीं, अभी मतलब अ, बाइक पे दो लोग अ, थे ऐसी जानकारी मिली है. अ, आगे की जानकारी पुलिस कर रही है. Thank you.
Sir, अभी कंडीशन क्या है सर?
जी, मतलब आउट ऑफ डेंजर अभी ठीक है. Thank you.